अ, कसं आहे की जेव्हा कोर्टाने जजमेंट केली त्यामध्ये सहा डायरेक्शन दिले होते आणि त्या सहा डायरेक्शन तीन महिन्याच्या आत पूर्ण करायचे होते आणि त्याच्यापैकी एकही काम यांनी पूर्ण केलेला नाही आहे. त्यामुळे मी ॲज अ पिटिशनर म्हणून मला कंटेम्पची नोटीस मारणं भाग होता, ती नोटीस मारलेली आहे. मी सात दिवसाची मुदत दिलेली आहे आणि या सात दिवसामध्ये जर त्यांनी याच्यामध्ये कोणताही पुढची प्र प्रोसिजर किंवा कोणता पाऊल उचलला नाही तर मी निश्चित अवमान याचिका लगेच आता दाखल करणार आहे. कारण कोणतंही काम महानगरपालिका असो, रेरा अथॉरिटी असो, शासन असो यांनी आणि रजिस्टर ऑफिस असो, यांनी काहीच याच्यामध्ये अ, काम केलेला नाही आहे. अजूनपर्यंत कोणत्याही वेबसाईटला, महारेराच्या वेबसाईटला महानगरपालिके किंवा इतर सर्वांची लिंक केलेल्या नाही आहेत आणि अजूनही बऱ्याचशा महानगरपालिका अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्यांना त्यांना अपलोड करायचं असतं, ते अपलोड करत नाही. त्यामुळे मी तशी त्यांना नोटीस मारलेली आहे.
कोणा कोणाला बजावली नोटीस?
नोटीस मी पहिल्या सर्वप्रथम शासनाला मारलेले आहे, कारण शासन माझ्या याच्यामध्ये पार्टी होतं. दुसरं मी महारेराला मारलेली आहे, रेरा याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतं. तिसरं मी महानगरपालिकाला म्हणजे के डी एम सीला आपली मारलेली आहे आणि अ, चौथा मी याच्यामध्ये रजिस्टर ऑफिस ज्यांचे आजही रजिस्ट्रेशन चालू आहे त्यांना चौघांना मी ती कंटेम्पची नोटीस मारलेली आहे.